जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हर विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोधाची उजळणी पाहताना सत्वगुण लक्षण हा दुसऱ्या दशकातील सातवा समास जरा विस्तृतपणे पाहतोय. सत्वगुणाचा काय प्रभाव आहे, रज आणि तमोगुणाच्या प्रभावाखाली आपण कसे असतो, त्या त्या गुणामध्ये शुद्धता येत गेली की कसा वरचा गुण आपल्यापाशी अगोदरच आत असतो, आतून तो उदयाला येतो, हा भाग आपण पाहतोय. सत्वगुण अंतरामध्ये आहे किंवा आत उदय पावत आहे याची लक्षणं समर्थ सांगतायत आता. ऐसा हा सत्वगुण देही उमटता आपण तये क्रियेचे लक्षण ऐसे असे. काय लक्षणं आहेत? ईश्वरी प्रेमा अधिक प्रपंच संपादने लौकिक सदा सन्निध विवेक तो सत्वगुण. आपण पूर्वी निरूपणांमध्ये पाहिलेलं आहे की आपल्या सगळ्यांना देह प्राप्त झालेला आहे आणि देह आहे म्हटल्यानंतर कर्म अपरिहार्य आहे. प्रत्येकालाच काही ना काही कर्तव्य आहेत, काही ना काही कर्म आहे जे करावंच लागतं. एखाद्याचं लग्न झालेलं आहे, एखाद्याचं लग्न झालेलं नाही. एखाद्याच्या घरात एक दोन माणसेच आहेत तर एखाद्याचं घर माणसांनी भरलेलं आहे. एखादी व्यक्ती घरीच राहत असेल तर एखादी नोकरी किंवा व्यवसाय करत असेल. पण कर्म, कर्तव्य कुणालाही चुकलेलं नाही. कर्माच्या बाबतीत, कर्तव्याच्या बाबतीत आणि धर्माच्या बाबतीत घोळ निर्माण झाला म्हणून तर भगवंतांना अर्जुनाला गीता सांगावी लागली. अर्जुन मोहग्रस्त झाला. मी माझ्याच नातेवाईकांना, माझ्याच गुरुजनांना कसं मारू अशा पद्धतीचे विकल्प त्याच्या आत आले आणि शूरत्व गळून पडलं. कुठल्याही बाबतीत आपली बुद्धी आपल्याला फसवता कामा नये. मला जे कर्म करायचं आहे ते तर मला केलंच पाहिजे, याशिवाय मला पर्यायच नाही. आणि कर्म ही अशी गोष्ट आहे जी अपरिहार्य आहे. म्हणजे कोणतं तरी काम हातून केलं म्हणजेच कर्म आहे असं मुळीच नाही. काहीही न करता जरी आपण बसलो तरी बसण्याचं कर्म घडतच आहे. झोपून गेलो तरी झोपण्याचं कर्म घडत आहे. एवढंच काय, श्वासोच्छ्वासाचं कर्मही घडत आहेच की. त्यामुळे मुद्दा असा राहतो की अपरिहार्य असलेलं कर्म कशा पद्धतीनं केलं जात आहे आणि इथे सत्वगुणाचा फायदा साधकाला होतो.
आपण प्रत्येक कर्मामध्ये मी करता या भावानं गुंतलेले असतो. आपल्या ठिकाणी ही जाणीव असते की हे कर्म मी करत आहे. तोंडाने आपण काहीही बोलू, श्री महाराज करून घेत आहेत, भगवंत करून घेत आहे वगैरे वगैरे, पण आतमध्ये सूक्ष्म जाणीव असते की याचा कर्ता मी आहे. आणि ही जाणीव आपल्या परमार्थ साधनेच्या आड येते. इथे स्वतःला विसरून कर्मात राहता आलं पाहिजे. किमान मी करता नाही या भावामध्ये येऊन कर्म करता आलं पाहिजे. यासाठी एक युक्ती म्हणजे भगवंताच्या नामात राहून कर्म करणं, किंवा मी त्याचा आहे किंवा मी आत्मस्वरूप आहे या भावामध्ये राहून कर्म करणं. आता ही युक्ती साध्य होण्यासाठी साधना अंगी मुरावी लागते. समर्थांनी अतिशय विचारपूर्वक इथे शब्द वापरले आहेत. ईश्वरी प्रेमा अधिक प्रपंच संपादने लौकिक. आता बायको, मुले किंवा घरदार, शेतीवाडी, नोकरी, धंदा एवढंच प्रपंचाचं सीमित स्वरूप नाही बरं का. प्रपंच याचा खरा अर्थ पंचमहाभूतांमध्ये जे काही येतं ते सगळं प्रपंचात आहे. पंचपंचीकृत असा प्रपंच आहे. त्यामुळे ज्याला घरदार नाही तोही प्रपंची आहे, ज्याला घरदार आहे तोही प्रपंचीच आहे. श्री महाराजांनी अत्यंत सोपी व्याख्या केलेली आहे. जो दुसऱ्यावर अवलंबून आहे तो प्रपंची समजावा. समर्थ आपल्याला सांगतायत की सत्वगुण अंतरामध्ये उदय पावल्यानंतर साधकाचा, त्या मनुष्याचा ओढा भगवंताकडे जातो आणि प्रपंच किंवा आपली कर्तव्ये तो आसक्तीरहित होऊन करतो. मगाशी आपण पाहिलं की आपला कर्ता भाव टाकायला काही युक्त्या आहेत आणि त्या युक्त्या जीवनामध्ये येण्यासाठी साधना वाढवावी लागते. साधना ही अशी गोष्ट नाही की दिवसातील काही काळ केली आणि नंतर त्याच्याशी आपला संबंध संपला. साधनेमधील शांती, साधनेमधील आनंद, साधनेमधील समाधान आपल्या जीवनात मुरलं पाहिजे. आपल्याबरोबर अखंडत्वानं ते आलं पाहिजे. ध्यानामध्ये, नामस्मरणामध्ये आपण मुरून जाणार, बुडून जाणार, भगवंताच्या आनंदाचा, आंतरिक समाधानाचा अनुभव घेणार. पण ध्यान किंवा नामस्मरणाची बैठक संपल्यानंतर काय?
ती शांती बरोबर घेऊन आपल्याला आपला दिवस जगता आला पाहिजे. आता हे ध्यान आणि नामस्मरणही कर्मामध्येच येतं आणि नामाची आणि ध्यानाची बैठक संपल्यानंतर आपण जे काही करू, कुणी शेतीची कामं करेल, कुणी नोकरीधंदा, कुणी स्वयंपाक करेल, तर कुणी आणि काही, ते सगळंही कर्मांमध्येच येतं. तर त्यावेळी आपण साधनेत मिळालेली शांती घेऊन जगतोय का याला महत्त्व आहे. आणि हे सगळं सत्वगुण आपल्याकडून करवतो. आपली जी गुंतवणूक झालेली आहे विषयांमध्ये ती कर्मांच्या मार्फतच झालेली आहे. कधी कल्पनाच नसेल किंवा कधी बघितलंच नसेल श्रीखंड किंवा त्याची चव, तर आपल्याला श्रीखंडाचा मोह कसा येईल? कधीतरी ते खाल्लेलं आहे, दुसऱ्यांना खाताना बघितलेलं आहे किंवा नुसतं तरी डोळ्यांनी पातेल्यात बघितलेलं आहे, म्हणून त्याचा मोह आलेला आहे. प्रत्येक इंद्रिय कर्मप्रवृत्त आहे आणि प्रत्येक कर्म आपल्याला आसक्तीमध्ये गुंतवून ठेवतं, आसक्ती आपली वाढवत राहतं. सत्वगुणाचा प्रभाव असा आहे की साधक भगवंताकडे ओढला जातो, अन्यथा तो विषयांकडे, दृश्याकडे खेचला गेलेला असतो. त्या मार्गानेच कर्म करत करत अंतरातील वासना आणि आसक्ती वाढत राहिलेली असते. त्यामुळे जो प्रपंच आहे तो आसक्तीनं केला जातो. पण ओढ जर भगवंताकडे असेल तर त्यातील आसक्ती आपोआप गळून पडते. असं पहा, आपण कर्मांमध्ये असणारच आहोत हा विषय आत्ताच आपण पाहिला. देहाची अवस्था कोणतीही असो, कर्म तर चुकत नाहीये. पण आपण हे अनुभवतो की आपलं अनुसंधान जर दुसरीकडे असेल तर देहानं कर्म सुरू असूनही त्या कर्मामध्ये आपण लिप्त होत नाही, आपल्याला तिथे आसक्ती येत नाही. याचं एक उदाहरण पाहूया. समजा आपण कामावरून घरी जातोय आणि आपलं अनुसंधान नामामध्ये आहे. भगवंताचे विचार किंवा श्री महाराजांचे विचार, त्यांच्या चरित्राचे विचार किंवा नुसतंच आपण नामस्मरण करत चाललो आहे आणि आपल्याला ट्रॅफिक लागलं. वेळेत तर आपल्याला घरी पोहोचायचं आहे. बरं, जगात असा कोणीही नाही की ज्याला ट्रॅफिकमध्ये पडून राहिलेलं आवडतं. पण ज्याचं अनुसंधान नामामध्ये नाही, ज्याचं लक्ष नामामध्ये नाही, तो त्या अवस्थेमध्ये आसक्त होऊन ट्रॅफिकबद्दलचं दुःख उपभोगेल, मनस्ताप उपभोगेल, त्याची चिडचिड होईल, त्याला कदाचित निराशाही येईल की काय चाललं आहे आपल्या जीवनामध्ये.
पण ज्याचं लक्ष नामामध्ये आहे तो कर्तव्यापुरता गाडीवरती बसून त्या ट्रॅफिकबरोबर वाहत वाहत पुढे जाईल आणि सगळे जसे सुटतात ट्रॅफिकमधून तसा तोही सुटेल आणि आपल्या घरी पोहोचेल. ट्रॅफिकमध्ये अडकण्यापूर्वी जसा तो आनंदात नामामध्ये होता तसाच तो ट्रॅफिकमध्येही राहील, घरी जातानाही राहील आणि घरी पोचल्यावरही राहील. आणि हे सत्वगुणामुळं घडतं हे समर्थ सांगतायत. आता प्रपंच त्याच्याबरोबरच आहे बरं का. ऑफिसमध्येही त्याच्याबरोबर आहे, बाहेर आल्यानंतरही तो प्रपंचीच आहे, ट्रॅफिकमध्ये अडकल्यानंतरही प्रपंची आहे, घरी गेल्यावर तर प्रपंची आहेच. पण हा सर्व प्रपंच त्याचा प्रपंच संपादने लौकिक या अर्थानं घडतो. कारण एकमेव की ओढा भगवंताकडे आहे. त्याचं नाम घ्यावं, त्याचं अनुसंधान राहावं, या पद्धतीचं चिंतन आहे, या पद्धतीचे विचार आहेत. आपोआपच त्याचा परिणाम दुसरीकडे दिसून येतो. नाण्याच्या दोन बाजू जरी असल्या तरी त्या एकाच नाण्याला असतात. छापा आणि काटा, काटा वरती आहे तर त्याचा परिणाम असा आहे, छापा खाली आहे. तसंच सत्वगुणामुळे उत्पन्न झालेली भगवंताची ओढ दुसरीकडे प्रपंचामध्ये निरासक्त भाव आपोआप आणते. त्याची अवस्था अशी होते, समर्थ म्हणतायत, सदा सन्निध विवेक तो सत्वगुण. विवेक त्याला सोडून कुठेही जात नाही, कायम विवेक विचार जवळ राहतो. नाहीतर मग विषयाला आसक्त जो झालेला आहे किंवा इंद्रियाधीन सुखाच्या मागे जो धावत राहिलेला आहे त्याला विवेकाचा स्पर्श असत नाही. आत्ता हे बरं वाटतंय ना, आत्ता यामध्ये मला सुख आहे ना, तर उपभोगून घ्या, अशा पद्धतीचा विचार तिथं केला जातो आणि अर्थातच हा रजोगुणामध्ये येतो. पण सत्वगुण मात्र भगवंताकडे आपल्याला ओढत राहिल्यामुळं त्याचा सहज परिणाम म्हणून विवेक आतला जागा राहतो. श्री महाराज जे म्हणतात ना की तुम्ही नामात राहा, या त्यांच्या एका साध्या वाक्यामध्ये सगळा परमार्थ साठवलेला आहे. त्याचा परिणाम काय आणि कसा होईल हे आपल्यासारख्या अज्ञ जीवांना कळू शकत नाही. नामात राहिल्यानंतर गोष्टी आपोआप घडत जातात. अहो, प्रपंचातील एक साधं उदाहरण आपण पाहूया. शरीरसंग घडतो, मग गर्भधारणा होते, नऊ महिन्यांनंतर बाळ जन्माला येतं. जन्म झाल्यानंतर काही महिन्यातच ते इतकं मोठं दिसायला लागतं की प्रसंगी आईलाच प्रश्न पडतो की हे बाळ माझ्या पोटात राहिलं कसं काय?
आपण ज्या निसर्गाचा भाग आहोत तो निसर्गच इतका अलौकिक आहे, पण हा निसर्ग ज्याच्या सत्तेवर चालतो तो भगवंत किती अलौकिक असेल विचार करून पहा. तो भगवंत त्याच्या नामामध्ये आहे, त्याच्या अनुसंधानामध्ये आहे. आणि हे अनुसंधान, हे नाम सद्गुरू आपल्याला घ्यायला शिकवतात. कशा पद्धतीनं तू त्या साधनेमध्ये राहा, अनुसंधानामध्ये राहा याची शिकवण देतात. कारण देह हा जड असल्यामुळं तो या ना त्या मार्गानं लयालाच जाणार आहे आणि शिवाय त्याला कर्मही बांधलं गेलेलं आहे. तर आपण देहाकडे न राहता आपण मनानं, चित्तानं, बुद्धीनं भगवंताकडे राहू शकतो आणि मग आपल्या मनाचा, चित्ताचा आणि बुद्धीचा लयही होऊ शकतो. याचं अनुभवसिद्ध ज्ञान सद्गुरू आपल्याला देतात. हा जो सत्वगुण आहे तो याच दिशेनं साधकाची पावलं टाकतो. समर्थ पुढच्या ओळीत म्हणतात, संसार दुःख विसरवी, भक्तिमार्ग विमळ दावी, भजनक्रिया उपजवी तो सत्वगुण. जसं आपण मगाशी बघितलं की एका क्रियेचा परिणाम म्हणून दुसरी क्रिया आपोआप घडते. छापा खाली आहे तर काटा वर असणार. त्याचप्रमाणे भगवंताकडे ओढा निर्माण झाला की संसार दुःख आपोआप विसरलं जातं. संसारामध्ये दुःख आहे का असा प्रश्न संतांना विचारला तर संत नकारार्थी उत्तर देतील. आहे असं ते शिष्यांसाठी सांगतील, पण त्यांचा अनुभव दुःखाचा नाही, ते आनंदात असतात. आणि आपल्याला जर विचारलं संसारात दुःख आहे का, तर अर्थातच आहे असं आपण उत्तर देऊ. हा अवस्थेचा प्रभाव आहे. संसारामध्ये मुळात दुःख आपण उपभोगतो तेच आपल्या आसक्तीमुळं उपभोगतो. सुखही आपल्याला आसक्तीमुळंच होतं, तसंच दुःखही आसक्तीमुळंच होतं. जसं मगाशी आपण ट्रॅफिकचं उदाहरण पाहिलं, तसं जर आपलं अनुसंधान नामाकडे राहिलं तर आपोआपच आसक्तीच्या कचाट्यातून आपण सुटून जातो. आपला देह संसारामध्ये राहील, संसार आहे तसाच राहील, पण आपण मात्र तिथे राहणार नाही. याला म्हणतात संसार दुःख विसरणं. हा विसर आपल्या बुद्धीत पडत नाही, आपल्या मेंदूत पडत नाही. जसं एखाद्याला दिलेला शब्द आपण विसरावा किंवा आपण घरात किल्ली विसरावी, तशा पद्धतीनं संसार दुःख विसरलं जात नाही. संसारामध्ये जो देह आहे त्या देहावरची आसक्तीच निघून गेल्यामुळं मी देह नाही हा भाव दृढ होत जातो आणि मग संसार दुःखाची बाधा राहत नाही.
दुःख राहतं पण ते देहापुरतं राहतं आणि आपण देहाला सुटून वेगळे आहोत या भावामध्ये साधक राहतो. अशा अर्थानं संसार दुःख विसरलं जातं. आणि हा जो मार्ग आहे जिथे आपण आपल्या देहाला आता तिराहितपणे पाहिलं, संसार प्रवाहामध्ये देहाला आणि मनाला टाकून दिलं, जसं एखादा कागदाचा कपटा पाण्याच्या प्रवाहात टाकून द्यावा अगदी तसंच, तर या मार्गाला भक्ती मार्ग म्हणतात. नुसतं देवाच्या देवळात जाणं म्हणजे भक्ती नाही, नुसतं पारायण करणं म्हणजे भक्ती नाही, नुसतं जप ध्यान करणं पूजा करणं म्हणजे भक्ती नाही, पण आपली आंतरिक अवस्था आत्ता सांगितली तशी परावर्तित होऊन आत्मानंदाकडे जाणं ही भक्ती आहे. मग या भक्तीमध्ये देवळात जाणं पण येईल, जप ध्यान पारायण पण येईल आणि पूजा पण येईल. शिवाय त्याबरोबर आपला प्रपंच आणि संसार पण येईल. पण आपण मात्र तिथे जर आनंदाच्या मार्गावरती असू, आपल्या देहापासून आपल्या मनापासून अलिप्त होऊन आत्मसुखाच्या मार्गावरती असू, तर आपण भक्ती मार्गावरती आहोत. समर्थ सांगतायत, सत्वगुण जर काही करत असेल तर भक्ती मार्ग विमळ दावी. नुसता भक्तिमार्ग दावी असं ते न म्हणता विमळ हा शब्द वापरतात. भक्ती मार्गाला शुद्धता त्यांनी जोडलेली आहे. ती याचसाठी जोडली कारण नुसता बाह्याचार म्हणजे भक्ती नाही. त्या उपचारांमध्ये आपलं मन, आपला देह मुरला पाहिजे, विरघळून गेला पाहिजे. मग तो उपचार पूजेचा असेल, ध्यानाचा असेल, नामस्मरणाचा असेल, तीर्थयात्रेचा असेल, नाहीतर पारायणाचा. तीर्थयात्रा करून मी तीर्थयात्रा केली याचाच अभिमान येत असेल तर तीर्थयात्रा घडलीच नाही. पारायणे घडून माझ्याकडून इतकी पारायणे घडली याचाच अभिमान आत येत असेल तर पारायण खऱ्या अर्थानं झालंच नाही. प्रत्येक उपचारामध्ये आपल्याला स्वतःला विसरण्याचाच अभ्यास आहे आणि असा उपचार भक्तीचा अंग आहे. दत्तात्रयांची पूजा केली आणि पूजेनंतर दत्तात्रयांची आरती म्हटली. पण एकनाथ महाराज आरतीच्या शेवटी काय म्हणतात? दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, मी तूपणाची झाली बोळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. म्हणजे मी आणि भगवंत वेगळे राहिलेच नाहीत. वेगळेपणाचा भास ज्या मनामुळे येत होता त्या मनालाच मारून टाकलं गेलं. मनाचं उन्मन झालं. तिथे देव आणि भक्त यांचं एकत्वच घडलं आणि असं एकत्व होणं म्हणजे पूजन आहे.
म्हणजे पूजनातला मी जेव्हा गळून पडतो, देहभाव जेव्हा गळून पडतो तेव्हा पूजन शुद्ध होतं. तसंच भक्तिमार्गामधला मी जेव्हा गळून पडतो तेव्हा भक्तिमार्ग विमळ होतो. समर्थ इतकंच सांगतायत की हा सत्वगुण आपल्याला विमळ भक्तिमार्गाकडे घेऊन जातो. आज आपली अशी अवस्था असणार नाही हे कबूल आहे आपल्यामध्ये, कारण मिश्रणच आहे ना सत्व रजतमाचं, त्यामुळं आपली अवस्था अशी असणार नाही. पण जसजसा अभ्यास वाढत जातो तसतसा तमोगुणाचा ऱ्हास होतो, रजोगुण शुद्ध होत जातो आणि त्याचं पर्यवसान सत्वामध्ये होतं. एकदा सत्व आला की मग भक्तिमार्ग आपोआप शुद्धतेनं अनुसरला जातो. इथंपर्यंत न थांबता समर्थ म्हणतात, भजनक्रिया उपजवी तो सत्वगुण. भजनक्रियेचा खरा खरा अर्थ आहे सद्गुरुपदिष्ट साधना. आज जर आपण आपल्या अंतरात डोकावून पाहिलं तर आपल्या अंतरात काय उपजत आहे? विषयभोग घेण्याची वासना उपजत आहे. आतमधून ती निर्माण होत आहे आणि त्या दिशेला आपली पावलं पडत आहेत. सत्वगुणामुळे काय घडतं तर भजनक्रिया उपजते. म्हणजे आता ध्यानाला बसावं, आता नामस्मरणाला बसावं, आता पूजन करावं, अशा पद्धतीची वृत्ती आतमध्ये निर्माण होते. ज्या पद्धतीची वृत्ती, ज्या पद्धतीचे विचार आतमध्ये येणार, ज्या पद्धतीचं चिंतन घडणार, तशाच पद्धतीचं कर्म देहाकडून केलं जातं. हेच समर्थ आपल्याला सांगतायत की सत्वगुण काय करत असेल तर परमार्थाची आवडी, उठे भावार्थाची गोडी, परोपकारी तातडी तो सत्वगुण. स्नान संध्या पुण्यशीळ अभ्यांतरीचा निर्मळ, शरीर वस्त्रे सोजवळ तो सत्वगुण. येजन आणि याजन, अध्ययन आणि अध्यापन, स्वये करी दानपुण्य तो सत्वगुण. निरूपणाची आवडी जया हरिकथेची गोडी, क्रिया पालटे रोकडी तो सत्वगुण. त्याच्या प्रत्येक कर्मामधून शुद्धता, प्रसन्नता, सात्विकता झिरपते, प्रसन्नता झिरपते. तो समाधानाकडे, आत्मानंदाकडे चालत राहतो. अन्यथा रजोगुणामुळे अस्वस्थताच पदरात पडत राहते. तमोगुण तर बोलायलाच नको. हे सगळं मागं टाकून भगवंताच्या दिशेनं त्याची वाटचाल व्हायला लागते. हा भगवंत कुठल्या देवळातील किंवा मूर्तीतील नसून त्याच्या स्वतःच्या आतीलच आहे. आतला प्रवास तो करायला लागतो आणि त्या दिशेनं त्याची आवड उत्पन्न होऊन त्याचं जीवन त्या त्या पद्धतीनं बदलायला लागतं.
मग शुचिर्भूतता असेल किंवा यज्ञयागाची आवड असेल किंवा निरूपणाची आवड असेल, सगळं काही भगवंताला, आत्मस्वरूपाला केंद्रस्थानी ठेवून घडायला लागतं. केंद्रस्थानी काय आहे याला महत्त्व आहे. स्वच्छ आंघोळ केली, चांगले कपडे घातले, त्याच्यावरती सुगंधी द्रव्य लावलं, पण कशासाठी? आपण चांगलं दिसावं यासाठी, आपल्याला चांगलं वाटावं यासाठी, किंवा कोणाला तरी भेटायचं आहे म्हणून, किंवा कामावर जायचं आहे म्हणून. तर हे सत्वगुणामध्ये येत नाही, हे रजोगुणामध्ये येतं. याला शुचिर्भूतता म्हणत नाहीत, याला स्वच्छता आणि नीटनेटकेपणा म्हणतात. तोही आवश्यक आहेच, पण हीच स्वच्छता आणि हाच नीटनेटकेपणा जेव्हा जीवनामध्ये भगवंताला केंद्रस्थानी ठेवून येतो तेव्हा त्याला शुचिर्भूतता म्हणतात. आपल्या मनामध्ये कशाचं चिंतन आहे, आपल्या चिंतनाचा ओघ कुठल्या दिशेनं आहे याला महत्त्व आहे. सत्वगुण हा ओघ भगवंताकडे, आत्मस्वरूपाकडे वळवतो. त्यातूनच मग निरूपणाची आवडी उपजते, हरिकथेची गोडी उपजते आणि मग आपली क्रिया पालटते. ही आवड, ही गोडी कशी असते आणि कशा पद्धतीनं आपली क्रिया पालटते हा सर्व भाग आपण आता उजळणी पाहताना यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.